डेली वॉकिंगमध्ये Live झाला ना, बघा ना. नाही, नाही, इकडं हे दाखवलं की Live आहे ना. तर यामध्ये डेली वॉकिंगची सुरुवात करताना आमचे सगळे ग्रुप मेंबर, तर यामध्ये रोज आपला जो वेळ आहे, तर ते याच्यामध्ये एकदा बघा ना, ते चालू करून. तर 40 मिनिटे किमान चालण्यासाठी आता सर बोलतील. आता सांगा सर, रोजचं महत्त्व वॉकिंग.
<clears throat> बघा, आपण दररोज सकाळी उठून व्यायामाला सुरुवात करतो.
हा.
त्याचं कारण हे आहे की आपला दिवस चांगला जातो आणि आपला दिवस चांगला चांगला जाण्यासाठी सकाळी फिरणं फार महत्त्वाचं आहे.
ब्लर येते का चेक करा.
त्याचं कारण असं आहे की सकाळी उठल्यानंतर आपल्या दैनंदिन क्रियाही चांगल्या होतात आणि वेळेवर होतात आणि त्याच्यामुळे चयापचय जे आहे, म्हणजे अन्नपचन हे चांगल्या तऱ्हेनं होते. आणि सकाळी फिरल्यामुळे काय होतं की नैसर्गिक जो ओझोन वायू आहे, तो ओझोन वायू आपल्याला भेटतो आणि त्या ओझोन वायूमुळे जे काही शरीरात जे चार्जिंग होते शरीर, त्याच्यामुळे आपण 24 तास एकदम काय होतं की 24 तास आपण तरतरीत राहतो कोंबड्यासारखं.
थोडं दूर, थोडं दूर,
आणि त्याच्यामुळे हे सकाळी फिरणं फार महत्त्वाचं आहे. आणि जर सकाळी नाही फिरलो तर आपलं शरीर ढिलं राहते, हां, तरतरीत राहत नाही. आणि त्याच्यामुळे सकाळी उठून फिरणं फार महत्त्वाचं आहे.
थोडं दूर करा.
आपण फिरलंच पाहिजे. आणि <laughs> आपण जर फिरलो नाही तर जी मी अगोदर उपमा दिली कोंबड्याची, ते कोंबडं कसं रुंगते तसा माणूस रुंगून जाते. आणि त्याच्यामुळे हे तरतरीत आपण राहण्यासाठी सकाळी उठलंच पाहिजे. आणि सकाळी उठल्यानंतर ज्या काही आपल्या प्रातविधी आहेत त्या करून यायच्या. आणि सकाळी उठल्या उठल्या दुसरी एक गोष्ट सांगतो महत्त्वाची, की तोंड न धुता 2 ग्लास हे कोमट पाणी आपण पिलं पाहिजे. त्याचं कारण एक आहे की <laughs> आपण काय होते की कोमट पाणी पिल्यामुळे आपलं जे शरीर आहे, शरीराचं तापमान कायम राहते आणि मग जे काही प्रातविधी आहे ते सुरळीत होण्यासाठी फार महत्त्वाचं असते. आणि त्याच्यामुळे काय होते की <laughs> आपल्याला दिवसभर आपलं पोट जर खाली झालं तर निश्चितच आपल्याला एकदम हलकं वाटते. आणि त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे, सकाळी उठलंच पाहिजे, 2 ग्लास कोमट पाणी पिलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपली चयापचय क्रिया जी आहे ती फार चांगली होत असते. आणि म्हणून आपण दररोज सकाळी उठा, 5 वाजता फिरायला या आणि 24 तास कोंबड्यासारखं तरतरीत राहा. तर त्याच्यामुळे आपली तरतरी कायम राहते. आज माझं 58 वर्ष वय झालेलं आहे सर, पण तरी बी असं वाटत नाही विठ्ठलराव की 58 वर्षाचे उत्तमराव आहे म्हणून.
हो.
त्याचं कारण एक आहे की मी लहानपणापासूनच रनिंग आणि बाकीचे व्यायाम करत आलेला.
हा हा.
सूर्यनमस्कार 108 मारत होतो सर.
विठ्ठलराव, तर 108 सूर्यनमस्कार मारल्यामुळे त्यावेळेस आज माझे शरीर तरतरीत आहे, चांगलं टणटणीत आहे. आणि म्हणून आपण दररोज व्यायाम केला पाहिजे, योगासनही केले पाहिजे, ध्यानही केलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की आपलं शरीर आणि मानसिक सुदृढता फार आपल्याला लाभत असते.
असं आता हे पकडा, मी बोलतो आता. हां, आता इकडून या, असे सगळे दिसले पाहिजे.
हो,
तर मित्रांनो, आता सर शूटिंग घेत आहेत.
कसं पकडू? हो.
हे आमचं सगळं सरांचं कोमट पाणी हे सोबतच असते.
<laughs>
दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला जे वॉकिंग आहे, आम्ही सकाळी 4:15लाच मानोरा चौक येथे येतो आणि त्या मानोरा चौक इथे आल्यानंतर मग आम्ही जे आहे तर सगळे लोक एखादं जर जण बाकी असेल तर तिथे 5-10 मिनिट आम्ही वाट पाहतो. काही लोक तिथे चहा घेतात, तर तो चहा हा लेमनचा असतो, म्हणजे आपला ज्याला डिकासन म्हणतो आपण. म्हणजे यामध्ये आपण दूध जे आहे मित्रांनो, तर ते दूध ॲसिडिटिक आहे आणि दुधामध्ये शुगर जास्त असल्यामुळे स्वतःच तर मग ती आपण हे करतो. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये कॅन्सल करा तो पण करा, त्याला फोन लावा बोललो. तर आमचा एक मित्र घरी झोपेतच आहे, तो कॉल करतोय, तर त्यामध्ये आपल्या लाईव्हमध्ये थोडं काहीतरी ब्लर येऊ शकते. तर असे डिस्टर्बन्स काही मेंबर असतात, तर यांनी देखील आपलं स्वतः न येता काही मला मित्र म्हणत होते किंवा आपण तुमचे व्हिडिओ आम्ही पाहतो, बरं वाटते बा मला झोपेतल्या झोपेत. तर ह्या गोष्टी ज्या आहे मित्रांनो, तर खरोखरच याच्यापासून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आणि त्याला कॉल करावं, आपल्या मेंबरला कॉल करा. तर ह्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तिथून 4:30ला आमची मित्रांनो सुरुवात होते आणि रोज 8 किलोमीटर जे आहे, म्हणजे 4 जाणे 4 येणे सकाळी आणि सायंकाळी साधारणतः 4-5 वेळा आम्ही जे आहे तर ते 3 किलोमीटर सायंकाळी फिरतो. अशा परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी डेली 7 किलोमीटर फिरलं पाहिजे सकाळी. तर ज्यांना शक्य नसेल, नवीन नवीन सुरुवात जी आहे, तर 5-6 मिनिट आपण रोज तयारीला आपला वेळ लागतो, कधी कधी 15 मिनिट लागतो. त्याला कट करा म्हणा. हो हो, इथं कट करा म्हणा त्याला. करा करा. हां, तर अशा परिस्थितीमध्ये ते आमचे मेंबर एक व्हिडिओ कॉल करत आहे, तर असे डिस्टर्बन्स लोक असतात. इथं राव, त्याला कट करा म्हणा याला. हां, गरज नसताना डिस्टर्बन्स करणं हा काही लोकांचा मुळात स्वभाव असतो. या सगळ्या डिस्टर्बमध्ये सगळ्यांनी आपल्या जे वॉकिंगचं जे आपलं हे असतं, तर डेली सकाळी 8 किलोमीटर हे फिरणं फार गरजेचं असतं. आपले ग्रुप मेंबर साईडला बसलेले आहे, रेग्युलर वॉकिंग असते यांची.
तर हे पण मित्रांनो, कुठल्याही एकाही दिवसाचा खंड न पडू देता दैनंदिन जर आपली वॉकिंग डेली असली तर त्यासारखं म्हणजे प्रसन्न वातावरण कुठलं नसतं. कारण आरोग्यम धनसंपदा आहे. एवढा मोठा अंबानीचा आज आपण मुलगा पाहतो, एवढा मोठा पैसा असून देखील आज तो शारीरिकदृष्ट्या सक्षम नाही आहे.
अनंत अंबानी.
हां, अनंतकडे तर डॉक्टर भरपूर आहेत, परंतु आज तो 100 डॉक्टर लावू शकतो, परंतु स्वतःचं आरोग्य आहे त्याला खूप म्हणजे 10 लाखात होणारा असा एक आजार झाला. तर अशा गोष्टी म्हणून आरोग्यम धनसंपदा आहे. आणि शहरात राहणारे जे लोक असतात तर सिटीमधलं लाईफस्टाईल आपलं ते चेंज होणं फार गरजेचं आहे. कारण सिटीमध्ये जसं आपल्या ग्रामीण भागामध्ये आपल्या असं लक्षात येतं की शेतकरी जो आहे तो आपल्या याच्यामध्ये दैनंदिन काम करत असताना त्याचा व्यायाम होतो, परंतु आज पाहिजे तशी परिस्थिती नाही राहिली. कारण ट्रॅक्टर आले, फवारणीसाठी पहिला जो व्यायाम व्हायचा, एक पंप टाकायला 40-50 मिनिट लागायचे, तर आज तो व्यायाम सगळे ट्रॅक्टरनी फवारणी होत आहे, ट्रॅक्टरनी नांगरणी, ट्रॅक्टरनी डवरणी आज होत आहे.
सुदृढ नाही ना. हं.
तर या <coughs> परिस्थितीमध्ये ग्रामीण भागात पण आपल्याला ही परिस्थिती असलेली दिसते. म्हणून आपण दैनंदिन जीवनामध्ये वॉकिंग करणं हे फार गरजेचं आहे. आणि आपली वॉकिंग सकाळी मिनिमम 40 मिनिटे होणे गरजेचं आहे. कारण पहिल्या 2 मिनिटामध्ये आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. त्यानंतर 10 मिनिट जर तुम्ही चाललात तर आपला म्हणजे शरीर हे जे आहे तर बीपीसारखा त्रास कमी होतो. पहिल्या 30 मिनिटामध्ये जे आहे शुगर लेवल आपली नियंत्रित होते आणि फॅट आपले जळायला लागतात. आणि 60 मिनिट झाल्यानंतर आपलं जे आहे मित्रांनो एक्स्ट्रा फॅट आपले जळतात 40 मिनिटाच्या वर, 30 मिनिटाच्या वरच समजा. म्हणून 40 मिनिट वॉकिंग हे गरजेचे आहे. परंतु यामध्ये समाजातले काही लोक असतात, तुमच्या वाट्यात खराब होईल, त्या वाट्यातलं तेलच जाईल, म्हणजे हे तेल काढू घेणं ना देणं कंदील लावून येणं, जुनी म्हण होती.
दिवसा कंदील लावून येणं.
म्हणजे असे कंदील लावे लोक जे आहेत तर या सायकोलॉजीचे, या मानसिकतेचे, अशा कंदील लाव्या लोका मित्रापासून आपण थोडं दूर राहिलं पाहिजे. आमचे जुने कीर्तनकार होते, ते आम्हाला सांगायचे, कुठं चालला म्हणे बगर कामाचा कंदील लाव्या. असे कंदील लाव्या विचारसरणीच्या लोकांपासून आपण थोडं दूर राहा, आपलं आरोग्य जपा.
दूर राहा.
आम्ही आता या
इसापूर.
गावापर्यंत, इसापूरपर्यंत आलो, देवनगरला क्रॉस करू, म्हणजे 2 गावं आम्हाला आज काही वाटत नाही. हा विठ्ठलराव बोला आता तुम्ही पण आमचे मित्र.
हं, घ्या विठ्ठलराव.
हां घ्या, 8 लोक लाईव्ह आहेत, सगळ्या 8 लोकांनी शेअर करा, लाईक कॉमेंट करा आता ह्याच्यामध्ये. हां, आमचे प्राध्यापक विठ्ठलराव ठाकरे सर हे बुलढाण्याचे आहेत, बुलढाणा जिल्हा. बोला हो, बुलढाणाकर.
बोला बोला.
हां बोला, लाईव्ह आहे.
बोला ना.
कोणता विषय कोणता बोलायचा?
कोई काही पण जनरल विषय. हां.
कालच आम्ही एक व्हिडिओ शेअर केला वडे सरांनी त्यांच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि चॅनलवर की मित्रांनो, आपला जे आहे रेशो जो आहे आपल्या भारतीयाचा तंदुरुस्तीचा, तो एकदम कमी होत आहे.
हो,
त्याच्यामध्ये आपली एक दुःखद बाब अशी होती की काल आम्ही ते बघितल्यानंतर असं समजलं की आपला भारत जो देश आहे शुगरच्या पेशंटमध्ये जगामध्ये एक नंबरला आहे. आपण चीन अमेरिकेपेक्षा 7-8 पट पुढं आहे. कारण मागील या 10 वर्षा अगोदर आपला 8वा 10वा नंबर होता, परंतु या 10 वर्षामध्ये आपण डायरेक्ट टॉपमध्ये गेलेलो आहे.
हो.
जगामधले 10 कोटी पेशंट शुगरचे आपल्या देशामध्ये आहे. 17% लोक जे आहेत जगातल्या पेशंटपैकी 17 ते 20% लोक आपल्या भारतातील आहेत. आणि जर ही दिनचर्या अशी जर राहिली की याच्यामध्ये खेड्यातले शेतकरीसुद्धा सुटलेले नाही आहेत, कारण की जे जे यंत्रसामुग्री आहे, ट्रॅक्टर वगैरे, याच्यामुळे शारीरिक क्षमता कमी झाली काम करायची आणि सर्व यांत्रिक युगामुळे माणूस आळशी बनला आणि आपली शारीरिक हालचाल कमी झाली. यामुळे जे आपला मोबाईलवर टाईम जे एक्सपेंड व्हायला लागला, रोजचा 3 ते 4 घंटे तुमचे दिवसातून मोबाईलवर जात आहे. सकाळी उठलं की तुम्ही झोपेतून उठल्या उठल्या काहीच बघत नाही, सगळं सगळ्या अगोदर मोबाईल बघता. मोबाईल कुठं ठेवला तर तो मोबाईल घेता, उठल्या उठल्या तुम्ही 1 घंटा कमीत कमी झोपूनच राहते मोबाईल बघता. त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही थोडं तुमचं दिनचर्या आटपली, पुन्हा मोबाईल, पुन्हा तुम्ही तुमच्या कामावर गेले, नोकरीवर बी गेले, तिथे तुम्हाला ब्रेक भेटला की पुन्हा मोबाईल, पुन्हा घरी आले तुम्ही, घरी आल्या तुम्ही थोडं फ्रेश झाले, चहा बी पेला, पुन्हा मोबाईल.
हो, हो, हो. हो, हो.
आणि जेव्हा तुम्ही जेवण करून झोपता तेव्हा कमीत कमी तुम्ही प्रत्येकजण 2 घंटे मोबाईल बघता. म्हणजे दिवसातून तुमचे 4 ते 5 घंटेचा वेळ तुमचा हा मोबाईलमध्ये चाललेला आहे. तुम्ही घरातले कोणतेच काम करत नाही, कारण की मोबाईलवर माणूस व्यस्त असल्यामुळं बाकीच्या आणि विषय प्रॉब्लेम असा मोबाईलचा, या अँड्रॉइड मोबाईलचे असे झालेले आहेत आता, या रीलच्या बघण्याच्या नादामध्ये 1 घंटा तुमचा कसा निघून जाते तुम्हाला समजतच नाही. कारण तुम्ही एक काउंट करा की मोबाईल हाती घ्या आणि रील्स बघणं चालू करा इंस्टाग्रामवर, कुठं पण, यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, 1 घंटा असाच चालला जाते तुम्हाला. आणि त्यात सगळं व्यर्थ व्हिडिओ राहतात 90%, म्हणजे फालतूपणा हे करायसाठी, आपले फेमस व्हायसाठी, आपले फॉलोअर्स वाढवायसाठी लोक काही पण चित्र विचित्र चाळे करतात, तेच आपण बघतो. हे जर आपलं अशी जर राहिली 5-7 वर्ष दिनचर्या सर्व भारतीयांची, तर आपल्या भारतातले जवळपास 25,000 कोटी लोक डायबिटीज 2 टाईपमध्ये म्हणजे डायबिटीज होण्याच्या मार्गावर लागतील. आणि हे प्रत्येकासाठी खूप गंभीर बाब आहे. त्याच्यामुळं आपण थोडा मोबाईलचा मोह टाळावा. मोबाईल हे व्यसन तुमच्या चहाच्या खर्याच्या व्यसनापेक्षा बी खराब झालेलं आहे. कारण की बाकीचं कोणतं जरी व्यसन औषधी आहे, डॉक्टर तुम्ही जर दारू पित असले तर सायकॅट्रिकला जाऊन तुमचे औषधा गोळे घेऊन तुमचे समुपदेशन करून, काउन्सिलिंग करून, हे करून ते करून तुम्हाला काहीतरी त्यात हे करू शकता. त्यात मेडिसिन अवेलेबल आहे. पण मोबाईलवर असा विषय झालेला आहे आता की याच्यावर कोणतंच मेडिसिन नाही आहे. ॲडॉप्ट जर झाले तुम्ही मोबाईलचे तर त्याच्यामध्ये आणि ह्याच्या म्हणजे गांभीर्याची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये जे 2-3 वर्ष लहान बाळ जर रडलं त्याच्या आई तिच्या हातात मोबाईल देऊन देते.
हो.
3 वर्षाच्या हाताच्या मोबाईलमध्ये ते बिचारा मोबाईल बघत बसते.
हं.
तर ही जी आहे सवय जी लागलेली आहे ती अतिशय खराब झालेली आहे. आणि हे मोबाईलचं व्यसन हे आपल्यासाठी खूप धोकादायक आहे.
हं, हं.
त्याच्यामुळं तुम्ही होतं तोपर्यंत मोबाईलचा वापर कमी करा आणि जे इंस्टाग्राम वगैरे जे आहेत त्याच्यावर कमी टाईम एक्सपेंड करा. हा मोबाईलचा वापर तुम्ही कधी करा, तुम्हाला जर एखादी माहिती घ्यायची असली कोणती, तुम्हाला एका सेकंदामध्ये AI technology आलेली आहे मोबाईलमध्ये आता. तुम्ही काही पण विचारा, ते AI तुम्हाला सर्व गोष्टीचा अभ्यास करून लगेच तुम्हाला उत्तर देते विदिन 1 ते 2 सेकंदामध्ये.
चॅट जी ChatGPT.
हां, ChatGPTमध्ये सर्व तुम्हाला कशाची माहिती विचारा तुम्ही, ते सांगते.
हो.
त्यानंतर तुम्ही गुगल स्कॅनमध्ये जर गेले, तुम्हाला कोणती गोष्ट माहीत नसली त्या गोष्टीचा तुम्ही फोटो जर अपलोड केला तर ते गुगल तुम्हाला सांगते की ह्या गोष्ट कशाची आहे.
हो.
तुम्ही कोण्या दुकानात जर गेले तर दुकानदारांना जर तुम्हाला किंमत जर फसवेगिरी जर केली, कारण की दुकानदार काय करतात आता की ब्रँडेड जे कपडे आहे, म्हणजे हे साधारण कपडे नाही, जे ब्रँडेड कपडे जे घेतो आपण, म्हणजे सियारामचे, त्याच्यानंतर आपल्या रेमंडचे, डेनिमचे, ज्या ब्रँडेड आहेत चांगले, त्या ब्रँडेड कंपन्याच्या ह्याच्यावर स्टिकर राहतात, त्या स्टिकरवर स्कॅनर राहते.
हं. हं, हं.
ते स्कॅनर जर तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये स्कॅन जर केले तर तुम्हाला ॲटोमॅटिक तो ब्रँड कोणता आहे, तो ब्रँड ओरिजिनल आहे की नाही आणि त्याची मूळ किंमत किती आहे हे तुम्हाला त्याच्यावर समजते.
दिसलं? हं, हं, हं.
म्हणजे दुकानदार काय करतात की ते लेबल काढून जे दुसरे ते डुप्लिकेट लेबल जे लावतात तिथं, त्याच्यावर तुमची फसवेगिरी टाळू शकते. तुम्ही या टेक्नॉलॉजीचा वापर या पद्धतीने करा तुमचा आर्थिक आणि तुमचा बौद्धिक विकास करण्यासाठी. परंतु टाईम जो एक्सपेंड करत आहे तुम्ही रोजचे 3-4 घंटे, हे कमी करा. आपण ठरवून घ्यायचं आपल्याला वेळ सकाळी उठल्यावर मोबाईल किती बघायचा. आपण जर घरचे जर तुमच्या बाहेरच्या घराच्या बाहेर जर मोकळी जागा असली तर ती आपण सकाळी 10 मिनिटं झाडली तरी तुमचा व्यायाम होतो शरीराचा. कारण तुम्ही काय करता आता इथंच आपण शेजाऱ्याची झाडून द्यायची आपण उठलं की, परंतु आपली मानसिक स्थिती एवढी खराब झालेली आहे आता, ती
<chuckles>
स्वतःची झाड
स्वतःची झाडत नाही, शेजाऱ्याच्या घरात तुम्ही कचरा लोटून देता, तुम्ही झाडलं की लोटून देता कचरा घरात, शेजाऱ्याच्या घरामध्ये.
हं, हं, हं.
दुसरी गोष्ट, आपली मानसिकता एवढी खराब झालेली आहे या मोबाईलमुळे तुमची वाचन क्षमता सर्व लयास गेलेली आहे.
लयास
कारण की तुम्ही जर वाचले चांगले चांगले विचार कोणत्या शास्त्रज्ञाचे, संत लोकांचे, चांगल्या कवीचे, चांगल्या फिलॉसॉफरचे जर तुम्ही विचार वाचले, तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंग मनात तयार होते. परंतु निगेटिव्हिटी एवढी खराब झाली आता की संध्याकाळी जर तुमच्या घराची लाईट जर गेली तर तुम्ही अगोदर शेजाऱ्याच्या घरात लाईट बघता की त्याची लाईट गेली की नाही. तर त्याची जर लाईट गेलेली असली तुम्ही काही चौकशी करत नाही, त्याची गेली ना मग चालते, आपली दिवसभर गेली तरी चालते.
बरं.
परंतु जर शेजाऱ्याच्या घरी लाईट असली ना, आपल्या घरी लाईट नसली ना, तुम्हाला 5 मिनिटं बी करमत नाही. त्याच्यामुळे ही तुमची टेंडन्सी तुम्ही सोडून द्या आणि बरेच आता लेखक आहेत जगामध्ये की बिचारे भरपूर टाईम विचार हे ते करून चांगलं लेखन करतात.
बदलावा.
पु ल देशपांडे, वपू काळे यांनी चांगलं कुसुमाग्रज यांनी चांगलं कविता लेखन, कथा लेखन केलेलं आहे. ते पुस्तक तुम्ही काय करा, प्रत्येक गावामध्ये लायब्ररी आहे, लायब्ररी जरी नसली तरी तुम्ही ते ऑनलाईन पुस्तक तुम्हाला घरबसल्या मागू शकता.
ग्रामगीता.
आणि एक पुस्तक मागवल्यावर तुम्ही वाचल्यावर ते पुस्तक तुम्हाला एवढी पॉझिटिव्हिटी देऊन जाते.
एनर्जी.
हां, कारण की 100, 150, 200 रुपयाचे पुस्तक आहे. आज 200-300 रुपये तुम्ही बाहेर व्हेज हॉटेलवर जरी जेवायसाठी गेले तर 180 रुपयाचं पालक पनीर आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही हां मिनिमम 180 तर हो साध्या हॉटेलमध्ये गेले तर.
मिनिमम 150 रुपयाची हे झाली आहे. हां. हो, हो, हो.
परंतु हे जर तुम्ही जर 150, 100, 200 रुपयाचं जर पुस्तक विकत घेतलं ते तुमच्या मिसेसला वाचायला द्या, तुम्ही वाचा, तुमच्या मुलाला वाचायला द्या. आणि जेव्हा तुमचं वाचणं होईल तेव्हा ते गरीब एखाद्या शाळेमध्ये भेट देऊन द्या. 10-20 पुस्तकं जमा झाले की हा उपक्रम तुम्ही राबवा आणि
आणि
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
मोबाईलचा टाईम एक्सटेंड करा.
हां, एकदा तुम्ही पकडा सर आता. आता हे आता मित्रांनो सर कॅमेरा घेत आहेत आणि मी थोडं बोलणार आहे आता या आहाराविषयी. सर कॅमेरा घेत आहेत. मनोहर सर आता मित्रांनो पुढच्याच महिन्यात रिटायर आहेत आणि हां, ऑक्टोबर महिन्यात रिटायर आहेत, म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये सर रिटायर होत आहेत.
नाही, ऑक्टोबर, 31 ऑक्टोबर. सुट्ट्या घरी.
आणि एवढं आज रिटायरमेंटला येऊन देखील सर आमच्यासोबत आज 7 किलोमीटर चालतात, ही मित्रांनो फार मोठी गोष्ट आहे. आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे आज आपलं काल मित्रांनो आमचं 37 मिनिटात चालायचं होतं, 37 मिनिट लाईव्ह आपला व्हिडिओ होता. तर आपल्या आहार जे आहे तर आहार आता बाहेरचं खाणं आपण टाळलं पाहिजे. आजकाल पाहतो आपण पहिले सगळे कामं लेडीज करायचे आणि शहरामध्ये आज पाहतो आपण महिला ह्या देखील आज जॉबला आहेत. तर मग अशामध्ये आपण साहजिकच आहे बाहेरचं जे खाणं आहे तर ते आज हॉटेलिंगचं आपलं जास्त वाढलेलं आहे मित्रांनो. आणि या हॉटेलिंगचं काय असतं, एक अजिमोमोटो नावाचा एक म्हणजे ज्याला आसमंत्रा म्हणतो आपण त्या टाईप तो व्हाईट कलरचा एक केमिकल आहे. ते जर तुमच्या भाजीमध्ये त्यांनी 4-5 दाणे जरी टाकले अजिमोमोटोचे तर त्या ग्रेव्हीची जे थिकनेस आहे आणि जे कलर आहे आणि जे चव आहे, तुम्हाला असं वाटतं वा वा काय बेस्ट बनलं. मग त्या अजिमोमोटोची तुम्हाला सवय होते आणि मग तुम्हाला घरचं जेवण काही दिवसांनी चांगलं वाटत नाही. तर म्हणून तर त्या अजिमोमोटो सारख्या गोष्टी आज आपण बाहेर हॉटेलिंगचं जेवण करून मित्रांनो ते ग्रहण करत आहोत. आणि ठीक आहे, एखाद्या वेळेला 2 महिन्यातून कुठं बाहेर असला त्यावेळेचा पार्ट वेगळा आहे. तरी अजिमोमोटो सारखे आज हॉटेल व्यवसाय आहेत. फक्त प्रत्येक गावात 1-2च हॉटेल असे आहेत की जिथं अजिमोमोटो नाही आहे, जे नैसर्गिक बनवतात. आणि यायचा लसण पेस्ट, आता कांदा लसण रेडीमेड पेस्ट जे आहे, म्हणजे आता आपल्या एवढं जीवावर आलेलं आहे. जुने लोक दळण पण घरी दळायचे, ते कांदा लसण पेस्ट आपण आज आपल्याला रेडीमेड पाहिजे, ब्रेड रेडीमेड पाहिजे, कॅडबरी रेडीमेड पाहिजे, सगळं रेडीमेड आहे. पिझ्झा गिझा त्या झोमॅटोवाल्याला आपण फोन लावतो, आता झोमॅटोवाल्याचं काही दुकान आहे का नाही? 17 ठिकाणचं बनलेल्या वस्तू ते जमा करतो, कलेक्ट करतो आणि आपल्याला आणून देतो. पिझ्झा खातो, ते पिझ्झा खाल्ल्यापेक्षा घरची भाकर बनवा. आपल्या आजोबाचा पिझ्झा जे होता ते वर्ल्ड बेस्ट पिझ्झा आहे. रामदेव बाबा ओरडून ओरडून सांगते की मिक्स ग्रेन जे आहे, मिक्स ग्रेन जे आहे, तर त्या मिक्स ग्रेनचा जो म्हणजे ज्यामध्ये उडीद घ्या, ज्वारी घ्या, थोडे गहू घ्या, हां, त्यानंतर थोडं सोयाबीन टाका, त्याची भाकर खा.
<clears throat> सोयाबीन. हं.
<clears throat> मिसळीची भाकर लहानपणी भाकरी कमी पडायच्या सर, गरमागरम चुलीवरच्या खायचो आपण, 3-3 भाकरी ठेसा, विदर्भातला कडक ठेसा एक नंबर, लोणचं, हां, भाजी असो नसो त्याच्यासोबत चटणीसोबत खाल्लेला थोडा लसण कडून, तर असं असं जुनंच आता आपल्याला आरोग्यासाठी हे करावं लागेल.
<coughs> बरोबर आहे. हो, हो. उडदाची भाकर.
आणि शहरी भागामध्ये पाहतो आपण सकाळी 2-2 3-3 आमलेट, दूध काय हे काय, ते लेकराला जास्त खाऊ घालू नका. लहानपणीच जर ते पोकलं पोरगं समजा, तर मग ते त्याचं कंट्रोलिंग करणं भारी जाईल.
<chuckles> काही खरं नाही.
त्याला सवयी कशाला, थोडं व्यायाम हे ते चांगल्या हेल्दी, म्हणजे ते आजकालच्या नवीन पोराला मटणापेक्षा ते चिकन जास्त आवडते. हां, तर त्या ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर हे फास्ट फूड जे जास्त खातात, बर्गर पिझ्झा, हे नागपूर मुंबई सारख्या राहणाऱ्या शहरात, त्यापेक्षा 2 घरच्या पोळ्या घेऊन जा, मस्त ते मिक्स करा आणि बर्गरसारखं म्हणून खा, त्याला मिक्स करून हे ते या सगळ्या गोष्टी आहेत, सगळं कळते आपल्याला. ते स्टिंग म्हणून आली आहे एक एनर्जी, खोकल्याच्या औषधासारखी लागते सर, मी घेतली एकदा ते, <laughs> असं वाटते खोकल्याचं औषध प्यायला लागलं काय.
हं, हं. <chuckles>
हे असे स्टिंग फिंग अशा गोष्टी बंद करा. शहरातले लेंबाडे पोट्टे काही समजत नाही त्याला, आता ग्रामीण भागासारखं बोलतो.
<laughs>
गाडीचं स्वप्न द्यायचं 2 करोड 3 करोड, अबे तुझा अभ्यास जो आहे, हा लॅम्बॉर्गिनी ऑडी नागपूरमध्ये एकच गाडी आहे, याच्याच जवळ आहे, पुण्यामध्ये हीच गाडी आहे, याच्याच जवळ गाडी आहे.
लॅम्बॉर्गिनी ऑडी आहे ना? हा. हा, बस बस बस. हा.
अबे तुझा अभ्यास का 2 घंटे नाही, स्वप्न बघतो लॅम्बॉर्गिनीचे. असं जर असलं ना तर तू आयुष्यात बैलगाडी घेऊ शकत नाही.
<laughs>
बैलगाडी महाग झाली.
तुले मग गाडी
बैलाची जोडी 1 लाखाची आहे.
हो. मग तुला गाडी कोणती घ्यावं लागेल? तुला गाडी घ्यावं लागेल बाबा लोट गाडी.
नाही, यात्रेतली गाडी.
आणि त्याच्यावर हा तुला ऐकायला लागेल 10 रुपये में झुमका. म्हणजे ह्या गोष्टी, अरे काय जगा लागली तुम्ही, हे जीवन नाही आहे.
<laughs>
जीवन म्हणजे काय, काय पाहिजे आपल्याला?
<laughs>
काल एका आमच्या मित्रांनी सोळ्याचं दुकान टाकलं मित्रांनो, 8 दिवस झाले.
<chuckles>
तर त्या सोळ्याच्या दुकानमध्ये तो रोज आता 700 रुपये कमावतोय पहिल्या 8 दिवसात.
हं.
तर ते म्हणतात जीवन.
गोगाने सर समोर व्हा.
हा, आजही सर्वात सुखी जर कोणता माणूस असेल, अंबानीपेक्षाही मी म्हणतो तो आहे बकऱ्या राखणारा.
हं, हं. हं.
आपल्या बकऱ्या राखतो बिचारा, त्याजवळ एक बॉटल असते, आता चिकली सोबत असते, भाकर सोबत असते, आणि त्याचा व्यायाम हा चांगला होतो.
सगळ्यात सुखी. <chuckles>
घर पण त्याचा छान नैसर्गिक असतं, वेल वगैरे कारल्याचा वेल हे ते घरी लावलेला असतो.
आणि मग तो जंगलातून मित्रांनो रिटर्न येत असताना नैसर्गिक तो हनी खातो, मोड वगैरे झाडून आणतो तिकडून. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. असं आपण हे जीवन जगलं पाहिजे. तर या सगळ्या बाबीमध्ये असं नैसर्गिक जीवन, चांगला आहार, कडधान्य आता जास्त खा.
मोड मोड आलेले.
हा हो, मोड आलेले. मित्रांनो, हे शिमला मिरची म्हणजे दोन्ही कोबी आहे, एवढं भयानक त्याच्यावरती रसायन 2 टाइम फवारावं लागतं कधी कधी, त्याशिवाय त्यामधल्या त्या अळ्या मरत नाहीत.
हं, हं. रसायन, रसायन.
म्हणून भाजीपाला त्यापेक्षा पालेभाज्या खा, त्या जास्त फवारणी नसते. ते कोबी, शिमला मिरची.
किती आहे Live लोक किती आहे त्याच्यात?
लाईव्ह किती आहे सर आता?
किती दिसते बाबा?
हां, तर सध्या जे लाईव्ह आहेत आपले मित्रांनो 3च आहेत.
काय बरं किती आहे?
मग 18 होते.
कटाळे लोक आपल्याला.
<laughs> चला बोला, 30 मिनिटाचे. हां,
मित्रांनो, आम्ही तिघही जणांनी जे तुम्हाला आता प्रवचन दिलं, म्हणजे
<laughs>
नाही, माहिती माहिती.
तत्वज्ञानाचा ओव्हरडोस जे दिला तुम्हाला, ते तुम्ही थोडं सिरियसली घ्या. आणि एक आमचा छोटीशी तुम्हाला हिंदीमधली एक कहावत सांगतो की वजन तो सिर्फ हमारी इच्छाओं का है, वजन तो सिर्फ हमारी इच्छाओं का है, बाकी जिंदगी बिलकुल हलकी फुलकी है. तेव्हा टेन्शन घेऊ नका, व्यायाम करा, चालत राहा, अभ्यास करा. Good day.
धन्यवाद. चलो
Okay okay.
मित्रांनो, आजची आपण लाईव्ह स्ट्रीम या ठिकाणी स्टॉप करतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
<laughs> किती मिनिटात झाली?